नमस्कार, मी संदेश साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आता आपण बघणार आहोत ना ती Maharashtra त म्हणजे पहिल्यांदाच होणारी एक स्पर्धा बघतोय आणि ती म्हणजे लाकूड कापण्याची स्पर्धा. आता पहिल्यांदाच Maharashtra होतं, त्यामुळे ही स्पर्धा कशा प्रकारे आहे ते आपण बघायला चाललो आहे. आणि ॲक्च्युली स्पर्धा आहे उद्या म्हणजे चार तारीखला, चार डिसेंबरला, आणि आज तारीख आहे तीन डिसेंबर. पण आज मी जाऊन तिथली पूर्वतयारी बघणार आहोत, कारण एवढं मोठं आयोजन आहे ना, त्याच्यामुळे खूप साऱ्या गोष्टी ह्या आपण आजच्या एपिसोडमध्ये बघणार आहोत आणि स्पर्धा आपण उद्याच्या एपिसोडमध्ये बघणार आहोत. तर आता मी जातोय त्या ठिकाणी, कारण त्या ठिकाणी अजून काही उपक्रम त्यांचे चालू आहेत, काही गेम्स खेळणार, म्हणजे तिथे एंटरटेनमेंटचे काही उपक्रम होणार आहेत आज. शिवाय ज्यांच्या ज्यांच्याकडे अशा कटर मशीन आहेत, म्हणजे ग्रास कटर आहे, वूड कटर आहे, त्याची सर्व्हिसिंग आज फ्री करून देणार आहे ते, म्हणजे त्यांच्या कंपनीतर्फे. तसे खूप सारे उपक्रम बघायला आता मी चाललो आहे जांभूळगाव येथे. जांभूळगाव, कासार्डे, तालुका कणकवली, जिल्हा Sindhudurg येथील कराळे हॉलमध्ये आपण जाऊन हा कार्यक्रम बघूया कशा प्रकारे पूर्वतयारी चालू आहे ती. आणि उद्याच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत तिथली स्पर्धा कशा प्रकारे साजरी झाली ती. तर आता आपण जाऊया आणि पाहूया कशा प्रकारे तिथली तयारी आहे ती. तर आता आपण आलो आहे मुंबई गोवा हायवेवरती आहे मी सध्या, जांभूळगाव कासार्डे, तालुका कणकवली, जिल्हा Sindhudurg येथील कराळे हॉलला. हे बघा, हा आहे कराळे हॉल, हायवेच्या बाजूलाच आहे. आणि या ठिकाणी श्रीराम ॲग्रो ट्रेडर्स आणि स्टील या कंपनीच्या आयोजनाने ही Maharashtra तली सर्वात प्रथम अशी लाकूड कापण्याची स्पर्धा आयोजित होते. तर आज आपण पूर्वतयारी बघायला आलोय आणि उद्या आपण यांची स्पर्धा सुद्धा बघणार आहोत. तर पूर्वतयारी कशा प्रकारे चालू आहे ते बघूया. आणि आज रिपेअरिंग होणार सगळे, म्हणजे ज्यांना ज्यांना रिपेअर करायचं आहे किंवा स्पर्धेविषयी काही विचारायचं असेल तर सगळी लोक आज येणार आणि उद्या स्पर्धा. इकडे नोंदणी चालू आहे आणि आपण आता आतमध्ये जाऊया. भव्य दिव्य अशी तयारी आहे इकडे. इकडे सगळ्या त्यांच्या मशीन्स लावल्या, ते बघा डिस्प्ले केलेत. ट्रॅक्टर आहे इकडे, इकडे सगळे त्यांचे कटर आहे वेगवेगळे, मोठमोठे कटर आहेत इकडे. तर स्पर्धेविषयी आपण समजून घेऊया आणि उद्या नक्की या तुम्ही इकडे. अशा प्रकारे सुंदर असं इकडे डेकोरेशन केलं आहे. आणि आज आणि उद्या म्हणजे तीन तारीखला इकडे. तर आता आपण भूषण पाटील यांच्याकडून या स्पर्धेबद्दल माहिती घेऊ. नेमकी स्पर्धा काय आहे, म्हणजे कशा प्रकारची स्पर्धा आहे?
अ, नमस्कार, माझं नाव भूषण पाटील.
हम्म.
मी area sales manager, Stihl India Private Limited company.
Okay.
आज आपण तळेरेमध्ये जो इव्हेंट बघता आहात की तो तो इव्हेंट आहे अ, लाकूड कापण्याची भव्य स्पर्धा, जी प्रथमच Maharashtra त नाही तर पूर्ण सर्व देशात अ, स्टील इंडिया कंपनी आणि आपले जवळचे ऑथराईज डीलर श्रीराम ॲग्रो ट्रेडर यांच्या संयुक्त विद्यमाने आपण अ, कोकणात कोकणाच्या धर्तीवर अ, तळेरेमध्ये आपण अ, आयोजित करत आहोत.
हां. बरोबर. हां. हम्म. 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 हम्म, हम्म.
तर ही स्पर्धा अशा प्रकारे आहे की अ, लाकूड काप आपल्याला घरगुती सरपणासाठी असेल किंवा प्रोफेशनल कामासाठी जेव्हा जेव्हा आपल्याला लाकूड कापावं लागतं, तर पूर्वीच्या काळी जसे करवत कापले जायचे, करवतीने कापले जायचे, आता ते त्यासाठी चेनसॉ प्रकारचे मशिनरी असतात, ज्याला वूड कटरसुद्धा आपण म्हणतो.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्याची एक प्रोफेशनल पद्धतीची जी स्पर्धा आहे ती इथं ऑर्गनाईज करण्यात आली आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
यामध्ये प्रामुख्याने आपल्या कोकणातले जे अ, वेगवेगळ्या प्रकारचे अ, लाकूड कापणारे अ, जे व्यापारी असतील किंवा मेकॅनिक लोक असतील किंवा इतर कोणतेही अ, तुमचे प्रोफेशनल लोक असतील, यांना लाकूड कापण्याचं खूप अ, त्यांना इच्छा असते की चांगल्या पद्धतीने कापू शकतात, ते प्रोफेशनल आहेत, तर त्यांच्यासाठी आपण एक भव्य स्पर्धा ठेवली.
हम्म. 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 हम्म.
यामध्ये आपण अ, उद्या दिनांक चार डिसेंबर रोजी इथं एक स्पर्धा आयोजित केली, ज्याच्यामध्ये अ, अजूनपर्यंत आपल्याकडे एकशे पन्नास लोकांनी अ, नोंदणी केलेली आहे त्या स्पर्धेसाठी.
बरोबर. हम्म. हम्म.
याच्यामध्ये आपण अ, तीन बक्षिसं ठेवलेली आहेत. पहिलं बक्षीस आहे वूड कटर जे आहे, त्याची किंमत नव्वद हजार रुपये आहे.
हम्म.
दुसरं बक्षीस आपण ठेवलेलं आहे, त्याची किंमत आपली जवळपास साठ हजार रुपये आहे.
हम्म.
आणि तिसरं बक्षीस जे ठेवलं आहे आपली, त्याची किंमत साधारणतः तीस हजार रुपये आहे. तर या दीडशे लोकांमधून आपण वेगवेगळ्या पद्धतीने राऊंड्स घेऊन त्यांचे अ, जे प्रोफेशनल लोक आहेत त्यांना आपण एक लिमिटेड लोकांपर्यंत आणणार, वीस लोक, पंचवीस लोक, आणि त्यांच्यामध्ये आपण कॉम्पिटिशन करणार आणि त्यामधले पहिले तीन लोकांना आपण हे ते तीन बक्षीस आपण देणार आहोत त्यांच्या अ, आपल्या ऑफि ऑफिशियल लोकांकडनं.
ओके. हां. हम्म. बरोबर. हां हां. ओके, तर असं नियोजन आहे पूर्ण. तर ठीक आहे, धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल. आणि सुंदर असं आयोजन आहे आणि Maharashtra त पहिल्यांदा ही स्पर्धा होते, त्याच्यामुळे मला पण बघायचं आहे कशा प्रकारे आयोजन आहे. इकडे यांचे गेम आहेत सगळे. इकडे पण पझल गेम आहे, पझल आहे. आणि इकडे सापशिडी आहे, सापशिडीचा गेम आहे.
हा, एक लाव, वन लाव. हा, माहिती आहे ना कसं खेळायचं सापशिडी? लहानपणी खेळलाय का नाही सापशिडी? हा, मग तशीच आहे. ये इथे इथे एक लाव, एक लाव स्टार्ट करायचं आपल्याला. ओके, तर एक
एक पडला,
जरा जोरात वरती त्यांना. हा, व्हेरी गुड. आता बघ कसं
पाच पडले,
तू हा, five, one two three four five.
Five.
आता तू सांग.
बघूया कोण जिंकतं ते. अरे <laughs> एक पडला, पुन्हा एकदा सहा पडलेलं आहे, सहा.
मग इकडे याला मोटर मिळाली, म्हणजे शिडी मिळाली. इकडे सोळावरती, सोळा सोळा डायरेक्ट शिडी मिळाली त्यांना. तर असे फुल एंटरटेनमेंट इकडे.
Five.
Five.
One, two, three, four, five.
आणि इकडे ज्यांना महाराजा पण आहे त्यांनी महाराजा पण आहे बघा.
Oh,
तुम्हाला इथे फोटो काढून मिळेल ताबडतोब,
very good. आपल्याला किती होती ना?
ताबडतोब फोटो काढून देणार. ओ कुठच्या कुठच्या साम्राज्याचे महाराज तुम्ही? कुठच्या साम्राज्याचे महाराज? <laughs> कोकण साम्राज्याचे महाराज बोलले. ठीक आहे, चांगला. आता मी सुद्धा राजा बनणार आहे. बघा जरा कसा राजा दिसतोय तो. मी महाराज बनलो होतो, कसा वाटलं तर सांगा महाराज. <laughs> आणि याने शूटिंग केली. धन्यवाद. काय नाव?
एकनाथ तामन एकनाथ ताम्हणकर.
एकनाथ. काय? एकनाथ तामणकरने मस्त शूटिंग केली. बघूया कशी केली ते. आता आपण इकडे अशा प्रकारे इकडे मस्त तयारी चालू आहे आणि फुल धमाल आहे. यावा उद्या अजून धमाल असणार, उद्या जोरदार गर्दी असणार. हे बघा, हे पण एक महाराज आहेत. कुठच्या साम्राज्याचे महाराज तुम्ही?
सुखी सम्राट आम्ही वारगाव वारगावचे.
चुक वारगाव साम्राज्यचे. हा, वारगावचे. काय नाव? भिडे महाराज आहे तिकडे. मस्त फोटोग्राफर कुठे? अशा प्रकारे सगळ्यांना ते महाराज बनवतात तिकडे. या, तुम्हाला पण महाराज बनायचं असेल तर उद्या पण असतं रे.
हा भाई.
तर अशा प्रकारे मस्त तुम्ही गेटअप घेऊ शकता. आणि बघा तुम्हाला थोड्या वेळ तिकडे फोटो काढून मिळेल. ते बघा आपला फोटोग्राफ तयार झालेला आहे आणि आपल्याला मिळेल सुद्धा मस्त असं सुंदर.
Two. Almost there, almost there.
आणि तिकडे अजून गेम चालू आहे, अजून कोण जिंकलं नाही. जवळ जवळ आलेत. सहा, पाच, पाच पडले आता. पाच, चार, एकाला तीन पाहिजे, एकाला चार पाहिजे. चार नाही, तीन पाहिजे आणि दोन पाहिजे. तीन पण नाही, आणि दोन पाहिजे, त्याला तीन पडतात.
त्याला थ्री पाहिजे, तुला फक्त दोन पाहिजे.
असा गेम आहे.
फोर, सिक्स, होता नाही, होता नाही, क्या बात है, वा, व्हेरी गुड.
तीन जिंकलेला आहे, जिंकला जिंकला.
शुभम, शुभम आहे ना आपला साक्षीचा विनर. शुभमसाठी होऊन जाऊ दे.
काय माझा हे कॅप घे, कॅप घे. विनरला पण कॅप आहे आणि पार्टिसिपेटला पण कॅप आहे. म्हणजे
अरे वा, अजून आपल्याला एक विनर मिळालेला आहे.
झालं, जिंकले.
आता तीन विनर आहेत, त्यांच्या सगळ्यांना नोंदणी केली आहे का? सगळ्यांना मिळून तर एकदा स्वतःसाठी होऊन जाऊ दे टाळ्या. स्वतःसाठी.
आणि इकडे त्यांचे सगळे प्रोडक्ट ठेवलेले आहेत
त्यांची बाकी आहे ना?
आणि किंमत पण आहे सगळे मोठ चांगले चांगले मोठे.
झालं की तुमचं बाकी आहे, तुम्ही काढून घ्या.
ही अडतीस हजाराला इकडे, ही सव्वीस हजारला कटर आहे. सगळे कटर आहेत ते. हे सतरा हजारला कटर आहे, हे चौदा हजारला आहे,
हा, ह्यांनी सगळ्यांनी काढला, सगळ्यांनी काढला.
हा बासष्ट हजारला आहे, हा पंचवीस हजारला आहे.
दादा, तुम्हाला खेळायचं आहे गेम? नाही? आपलं
आणि त्यांचे सगळे म्हणजे कपडे, ड्रेस पण आहेत पाहिजे तुम्हाला. हा तेरा हजारला ग्रास कटर आहे.
तुमचं तुम्हाला दोघांनाही नाही घालायचं का?
ग्रास कटर पण यांनी इकडे ठेवले आहेत. सव्वीस हजाराला आहे, तेवीस हजाराला आहे. म्हणजे तेरा हजारापासून तेवीस हजारापर्यंत ग्रास कटर आहे ते बघा. तर शेतकऱ्यांनी ज्यांना ग्रास कटर घ्यायचे, ज्यांना कटर घ्यायचे त्यांनी नक्की या उद्या. आणि इकडे आहे मेंटेनन्स, म्हणजे ज्यांचे ऑलरेडी घेतलेले आहेत त्यांचं फ्री सर्व्हिसिंग आहे इकडे. ज्यांनी ऑलरेडी घेतलेलं आहे त्यांना फ्री सर्व्हिसिंग आहे. बघा, सगळे आपापले कटर घेऊन आले आहेत सर्व्हिसिंगसाठी. इकडे नोंदणी करायची आणि फ्री सर्व्हिसिंग.
मॉडेल कुठला आहे?
इकडे सर्व्हिसिंग केलं जाते, फ्रीमध्ये सर्व्हिसिंग सगळ्यांना मिळणार. आपापले मोटर घेऊन आले तिकडे.
आणि इथे नाश्ता आणि जेवणाची सोय सुद्धा आहे. तर आता आपण या स्पर्धेविषयी समजून घेऊया कशा प्रकारे स्पर्धा आहे ते उद्या. तर अशा प्रकारे एक चांगला उपक्रम आहे, कारण अनेक शेतकऱ्यांचे ना ग्रास कटर आता असतात, ग्रास कटर आहे, हे कटर असतात, ते त्यांना इकडे मार्गदर्शन पण मिळेल काय असेल पाहिजे असेल तर. इकडे सेल्फी पॉईंट बनवला आहे, इकडे तुम्ही सेल्फी काढू शकता.
त्याबरोबर आम्हाला इथं आहे भरपूर गेम खेळायला आणि गेम खेळून तुम्ही जिंकू शकताय. खूप सारे असे गेम.
तर अशा प्रकारे जबरदस्त असा माहोल आहे. आणि त्यांनी मला एक कॅप पण दिली बघा, आपल्याला एक टोपी मिळाली इकडे. आणि इकडे हा सुद्धा एक बॉल गेम, होलमध्ये बॉल घालायचा.
जोरात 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 जोरात. अजून हा, अरे हा, त्याशिवाय तो जात नाही.
तर अशा प्रकारे तर आता आपण उद्या येऊया या ठिकाणी आणि उद्याची स्पर्धा कशी चालू आहे ती बघूया.